आयुष्याचा स्वभावाचा विचार केला तर कशा प्रकारचा स्वभाव आयुष्यामध्ये हवा हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. जेव्हा आपण खरा विचार करतो तिथे आपल्याला नम्रता ही आपल्या स्वभावामध्ये असली पाहिजे. जिथे नम्र भाव तिथे उत्तम स्वभाव ही म्हण तंतोतंत लागू पडू शकते. कारण नम्रतेनं आपण सर्व गोष्टी जिंकू शकतो आणि ह्या स्वभावाच्या असलेल्या नम्रतेमुळं आपण चांगले लोक देखील आपल्या गाठीशी बांधू शकतो. परंतु बऱ्याच जणांना हा नम्रतेचा भाव समजत नाही. बऱ्याच व्यक्ती आपल्या नम्र स्वभावाला आपला कमजोरपणा देखील समजू शकतात. म्हणून वेळेप्रसंगी त्यांना त्या त्या शब्दात उत्तर देखील देणं हे आजच्या काळातल्या जीवनामध्ये तेवढंही आवश्यक आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण आपली पातळी सोडावी किंवा आपले कर्म हे वाईट मार्गाला जावे. आपण आपली पातळीत राहून आपला स्वभाव मूळ स्वभाव चांगला धरून जर योग्य प्रकारे आपण कर्म केले तर निश्चितपणे आपण देखील एक चांगल्या स्वभावाचे आणि चांगलं पुण्य करणारे असे समजून जाऊ. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगामधून आपल्याला याची शिकवण दिली की देवासमोर देखील जाताना आपण नम्र स्वभावानं आणि नम्र भावानं जावं. ते त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, अक्षरांचा श्रम केला फळा आला तेने तो, अवघी याचा तळधरी जीवाउरी नुरवुनी, फळले ते लवे भारे पीक खरे आले तई, तुका म्हणे हागे देव पुढे भाव सारावा. म्हणजे काय तर अक्षरांचा श्रम केला फळा आला तेने तो, म्हणजे आम्ही मी खूप अभ्यास केला, अक्षरांची ओळख करून घेतली, पाठांतर केलं, वेद वगैरे अभ्यास केले आणि त्याच्यामुळे त्याचं उत्तम फळ आता मला मिळत आहे. ज्या ज्या वेळेस आपण शिक्षणाची कास धरतो आणि त्या शिक्षणाला एक योग्य दिशा मिळत जाते, चांगला स्वभाव मिळत जातो, सत्कर्म त्या, त्यासोबत जोडल्या जातं, चांगला स्वभाव, चांगलं सत्कर्म ह्या सर्व गोष्टी जेव्हा त्या शिक्षणाला धरून अनुरूप चालतात त्यावेळेस निश्चितच त्या व्यक्तीकडून चांगलंच कार्य होत असतं. कारण शिक्षण हे अशा प्रकारे त्याला वाईट मार्गाला देखील जाऊ देणार नाही, कारण त्या शिक्षणाला सावरायला त्याचा चांगला स्वभाव आणि चांगले भाव असतात आणि पुण्यकर्म सोबत असतं. ह्या दोन्हीचा मिलाप होणं आवश्यक आहे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की ह्या शिक्षणामुळं किंवा ह्या अक्षरांमुळं मला एवढा चांगला आता त्याचं फळ मिळत आहे. अवघी याचा तळधरी जीवाउरी नुरवुनी, <clears throat> आता माझ्यातला मीपणा या शरीरामधला अहंकार भाव निघून गेलेला आहे आणि हा अहंकार भाव निघून गेल्यामुळे माझं शरीर मन निर्मळ स्वच्छ झालेलं आहे. प्रत्येक जीवाच्या पाठीशी, प्रत्येक जीवाजवळ, प्रत्येक प्राणीमात्राजवळ माझा आता प्रेमाचीच भावना निर्माण झाली आहे, नम्रतेचीच भावना निर्माण झालेली आहे. ते पुढे म्हणतात, फळले ते लवे भारी पीक खरे आले तई. जेव्हा एखाद्या वृक्षाला, झाडाला भरपूर फळं येतात त्यावेळेस काय होतं, ते फळ जास्त आल्यामुळे त्या वृक्षाची फांदी किंवा तो झाड वृक्ष एका बाजूला जिकडे फळं आहेत तिकडे खाली झुकायला चालू होतो. तो खाली झुकतो म्हणजे त्याच्यातला कमीपणा नसतो, तर त्याची देण्याची भावना खूप मोठी असते. त्याला लागलेले फळं हे चांगले असतात आणि ते फळं आपल्याला देण्यासाठी तो खाली झुकलेला असतो, म्हणजे तो शेवटी दाताच असतो. तो श्रेष्ठ असतो आणि दाता नेहमी वरच्या पदावर असतो, म्हणजे त्याच्या प्र-, प्र-, प्रती नम्र भाव आलेला असतो. आणि त्याच वेळेला आपण त्याला म्हणू शकतो की त्याला फळं आलेत म्हणून तो झुकलाय. आपलं देखील असंच असतं. आपल्यामध्ये जेव्हा नम्रभाव चांगलापणाने असतो तेव्हा आपण देखील झुकतो, म्हणजे आपण कमीपणामध्ये नसतो तर आपण वरच्याच पदावर राहत असतो. म्हणून नम्रतेमध्ये जर आपला स्वभाव झुकत असेल तर त्याला कोणी कमजोरी समजू नये. तो आपल्या मनाचा मोठेपणा असतो किंवा इतरांप्रती आपला असलेला तो आदर असतो. शेवटी तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, तुका म्हणे हागे देव पुढे भाव सारावा. म्हणजे अशा प्रकारचा जो नम्रतेने भरलेला स्वभाव आहे, जी आपली नम्रतेने भरलेली वागणूक आहे, हा जो भाव मनामध्ये नम्रतेचा साठलेला आहे, हा भाव असाच पुढे यावा आणि देवापुढे जाताना देखील आपण या नम्र स्वभावानं, या नम्रतेनं त्या परमेश्वरासमोर नतमस्तक व्हावं, जेणेकरून आपला हाच स्वभाव हा कायमस्वरूपी असावा. म्हणजे जे जे काही आपल्याला इथं पुण्य पदरात पाडून घ्यायचं आहे, जे जे काही चांगल्या कर्माचं पुण्य आपल्याला इथं कमवायचं आहे, ते पुण्य आपल्याला निश्चितपणे चांगल्या प्रतीचं मिळतं आणि चांगल्या प्रमाणामध्ये मिळतं. शेवटी आपला स्वभाव हा जर चांगला असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी मानसन्मान देखील मिळतो आणि प्रत्येक अडचणीमधून सावरण्यासाठी आपल्याला लोक देखील मदत करतात, कारण हा स्वभावच एकमेकांना जोडत असतो. म्हणून शक्य तेवढं आपण नम्रते स्वभावानं राहिलं पाहिजे, चांगला भक्तिभाव जोपासता आला पाहिजे, परमेश्वराची प्रती श्रद्धा असली पाहिजे, आपले कर्म चांगले ठेवून आपण सगळ्यांसोबत चांगलं वागलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी मिळत जातील. बऱ्याच वेळेला आपण चांगलं वागतो पण आपल्याला वाटतं की समोरचं समजून घेत नाही, त्यावेळेला आपण आपली चांगली वागणूक कायम ठेवावी. इतरांचा विचार न करता आपल्या चांगल्या स्वभावाची फळं आपल्याला निश्चितच मिळतील. जय जय रामकृष्ण हरी.